Vision government job या आपल्या फ्री एज्युकेशन चॅनलवरती आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण PERSONS IN NEWS याचा भाग 2 बघतोय, म्हणजे ज्या ज्या व्यक्ती न्यूजमध्ये होत्या याचा भाग 2 बघतोय आपण. तर 2016मध्ये ज्या काही अशा महत्त्वाच्या व्यक्ती ज्यांचं निधन झालेलं आहे, ज्या दिवंगत आहेत, अशांबद्दल हे LECTURE आहे. तर याच्यामध्ये अशाच फक्त सगळ्या व्यक्ती आहेत ज्याच्यावरती क्वेश्चन बनू शकतात एक्झाममध्ये. ओके, तर 2016मधल्या बहुतेक तरी व्यक्ती आपण कव्हर करण्याचा प्रयत्न केलेलाच आहे. तर आता आपण वेळ न वाया घालवता लेक्चरला सुरुवात करूया. फिडेल कॅस्ट्रो जगातल्या 3 पॉवरफुल व्यक्तींपैकी एक, अतिशय महत्त्वाचं व्यक्तिमत्व आहे. यांचं निधन वयाच्या 90व्या वर्षी 25 नोव्हेंबर 2016ला झाले. हे क्युबाचे क्रांतिकारक जनक मानले जातात. तसंच हे क्युबाचे माजी राष्ट्राध्यक्ष होते. राष्ट्राध्यक्ष म्हणून त्यांनी 50 वर्ष कार्यकाळ सांभाळलेला आहे. त्यांच्या करिअरची सुरुवात सांगायचं झालं तर एक क्युबामध्ये एक जुलमी राजवट होती बतिस्टा नावाची, तर त्या बतिस्टा राजवटीला त्यांनी मुळापासून उखडून टाकलं. तर या दरम्यान त्यांची एक चळवळ होती जी वर्ल्ड फेमस झाली आहे, त्याचं नाव आहे 26 जुलैची क्रांतिकारक चळवळ. हे विचारू शकतात 26 जुलैची क्रांतिकारक चळवळ कुणाशी रिलेटेड आहे, तर फिडेल कॅस्ट्रो. ओके, तर फिडेल कॅस्ट्रोबद्दल आणखीन काही सांगायचं झालं तर त्यांनी 1965मध्ये एका पार्टीची स्थापना केली, त्याचं नाव आहे कम्युनिस्ट पार्टी ऑफ क्युबा. अमेरिकेत आणि क्युबामध्ये काहीच संबंध चांगले नव्हते. अमेरिका आणि क्युबा याचे संबंध सुरळीत झालेत अशी घोषणा त्यांचे लहान भाऊ राऊल कॅस्ट्रो आणि बराक ओबामा यांनी केली होती. मात्र याचा सुद्धा निषेध या फिडेल कॅस्ट्रोनी व्यक्त केला आहे. ओके, फिडेल कॅस्ट्रो आणि भारत म्हणजेच क्युबा आणि भारत याच्यामध्ये अतिशय चांगले संबंध होते. 1992मध्ये क्युबामध्ये आर्थिक संकट आलं होतं, त्यावेळेस भारताने 10,000 टन गहू आणि तांदूळ पाठवला होता क्युबासाठी. ह्याच्याबद्दल त्यांनी आपले ऋणसुद्धा व्यक्त केलेत. क्युबाचं 6 कोटी 20 लाख डॉलरचे कर्जसुद्धा भारताने 2008मध्ये माफ करून टाकलेलं आहे. कर्ज आणि त्याच्यावरचं लागलेलं व्याज हे दोन्ही पण गोष्टी भारताने माफ करून टाकलेल्या आहेत. ओके, एवढे चांगले संबंध आहेत आपले आणि क्युबाचे. आणखीन एक गोष्ट सांगायची झाली तर फिडेल कॅस्ट्रोनी एक पुस्तक लिहिलं आहे, त्या पुस्तकाचं नाव आहे my life a spoken autobiography. ह्याच्यावरती एक्झाममध्ये क्वेश्चन बनू शकतात. हे पुस्तक कोणी लिहिलं आहे, तर फिडेल कॅस्ट्रोनी लिहिलेल्या पुस्तकाचं नाव आहे my life a spoken autobiography. Okay, आणि फिडेल कॅस्ट्रो यांच्या नावावरती एक वर्ल्ड रेकॉर्डसुद्धा आहे. त्यांनी युनायटेड नेशन्समध्ये 4 तास 29 मिनिटाचं भाषण दिले सलग. ओके, हे अतिशय महत्त्वाचं आहे. युनायटेड नेशन्समध्ये बोलणं हीच पहिली गोष्ट फार महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्यांनी तर 4 तास 29 मिनिटं सलग भाषण दिलेलं आहे. ओके, तर एवढी सगळी माहिती तुम्हाला फिडेल कॅस्ट्रोबद्दल माहिती असावी.
तर जयललितांबद्दल एक स्पेशल LECTURE मी बनवलेलं आहे, तुम्ही ते समोर दिलेल्या लिंकवरून जाऊन बघू शकता. आणि त्याच्यामध्ये एक पार्ट ॲड केला नव्हता, ते म्हणजे आतापर्यंत कुठले कुठले मुख्यमंत्री हे पदावर असताना दिवंगत झालेत, तर त्यांचीसुद्धा नावं समोर स्क्रीनवरती आहेत, तुम्ही एकदा नोट डाऊन करा किंवा ओव्हरलुक करा, कारण MPSCचा काही भरोसा नसतो, कुठलाही प्रश्न विचारतील. जसं लास्ट इयरच विचारला होता की नावं दिली होती आणि डाव्या हाताचं कोण कोण आहे ह्याच्यातलं, त्याच्या आधी असं विचारलं होता प्लेयर्सची नावं दिली होती आणि 10 नंबर जर्सी कोण कोण घालत नाही याच्यातलं, तर असे काही इतर प्रश्न विचारतात. तर आपल्या हातात एवढं तरी आहे, तर तुम्ही हे मुख्यमंत्र्यांची नावं एकदा बघून घ्या, कुठल्या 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 स्टेटचे ते मुख्यमंत्री आहेत तेवढं. ओके. डॉक्टर आनंद यादव हे ज्येष्ठ साहित्यिक होते, तुम्हाला माहितीच असेल. वयाच्या 81व्या वर्षी त्यांचं निधन झालेलं आहे. मराठी आणि संस्कृत भाषेमध्ये त्यांनी पदव्या मिळवल्या होत्या. कोल्हापूरमध्ये कागल येथे त्यांचा जन्मगाव आहे. सावित्रीबाई फुले युनिव्हर्सिटीतून त्यांनी PhD केली आहे. महाबळेश्वरमध्ये एकदा एक साहित्य संमेलन होतं, त्याचे अध्यक्षस्थान त्यांना म्हणजे डॉक्टर आनंद यादव यांना मिळालं होतं. मात्र त्यांनी एक त्यावेळेसच एक तुकाराम महाराजांच्या जीवनावरती एक कादंबरी लिहिली होती, त्याचं नाव आहे संत सूर्य तुकाराम. तर या कादंबरीमध्ये काही आक्षेपार्ह लिहिलं होतं, त्याच्यामुळे त्यांना राजीनामा द्यावा लागला होता. तर हा इन्सिडन्स महत्त्वाचा आहे, याच्यावरती एक्झाममध्ये क्वेश्चन बनू शकतो की साहित्य संमेलनाचं अध्यक्षपद कुणाला भूषवता आलं नाही आहे खालीलपैकी, तर डॉक्टर आनंद यादव यांना राजीनामा द्यावा लागला होता. त्यांनी अनेक कादंबऱ्या वगैरे लिहिल्यात, त्यापैकी एक म्हणजे लोकसखा ज्ञानेश्वर, हे पण थोडी वादात आली होती, त्याच्यामुळे हे महत्त्वाची आहे. 1980मध्ये त्यांनी एक नटरंग नावाची कादंबरी लिहिली की ज्याच्यावरती नंतर पिक्चर पण बनलेला आहे. ओके, 2010मध्ये रवी जाधव यांनी त्याच्यावर पिक्चर पण बनवलेला आहे. त्या पिक्चरला पण बरेच अवॉर्ड भेटलेत. त्याच्यापैकी एक महत्त्वाचं म्हणजे I think राष्ट्रीय चित्रपट पुरस्कारामध्ये त्यांना रजत कमळ पण भेटले त्या चित्रपटाला. ओके, आणि काही त्यांना महत्त्वाचे पुरस्कार भेटलेत, त्याच्यामध्ये साहित्य अकादमी पुरस्कार आहे, हे झोंबी त्यांच्या कादंबरीसाठी भेटलेलं आहे. त्यानंतर राष्ट्रीय हिंदी अकादमीचा अवॉर्ड भेटलेला आहे त्यांना. महाराष्ट्र राज्य शासनाने त्यांना 13 पारितोषिकं दिलेली आहेत, कथा, कविता, कादंबरी, ललित गद्य, नाटिका आणि साहित्य या वेगवेगळ्या प्रकारांमध्ये. ओके, आणि त्यांनी लिहिलेली काही महत्त्वाच्या कविता संग्रह आहेत, हे खाली लिहिलेत, तुम्ही बघून घ्या, कारण याच्यावरती सुद्धा एखाद्या वेळेस ही कविता कोणी लिहिली आहे हे विचारू शकतात. ओके, तर ही एवढी माहिती सफिशियंट आहे तुमच्यासाठी. डॉक्टर एम बालमुरलीकृष्ण हे ज्येष्ठ संगीतकार होते, ज्यांचं की निधन झालेलं आहे. वयाच्या 6व्या वर्षापासूनच त्यांच्या संगीत कारकिर्दीला सुरुवात झाली. जगभरात त्यांनी एकूण 25,000पेक्षा जास्त मैफिली गाजवल्यात. त्यांचं जे मूळ नाव होतं ते होतं मंगलमपल्ली मुरलीकृष्ण. वयाच्या 8व्या वर्षी त्यांनी पहिली मैफल सादर केली. त्यांना बालमुरलीकृष्ण या टोपण नावाने ओळखलं जायचं. त्यांचा जो म्हणजे त्यांनी एका पिक्चरमध्ये ॲक्टिंगसुद्धा केलेली आहे, एका तेलुगू पिक्चरमध्ये, भक्त प्रल्हाद या तेलुगू पिक्चरमध्ये त्यांनी नारदाची भूमिका केलेली आहे. सती सावित्री हा त्यांचा पहिला तेलुगू चित्रपट आहे ज्याच्यामध्ये त्यांनी संगीत दिलेलं आहे.
आदिशंकर हा पहिला संस्कृत पिक्चर आहे, लक्षात ठेवा आदिशंकर. तर या पिक्चरसाठी सुद्धा त्यांनीच म्युझिक दिलेलं आहे. तेलुगू, संस्कृत, कन्नड, तमिळ, मल्याळम, हिंदी, बंगाली, पंजाबी अशा अनेक भाषांमध्ये त्यांनी 400पेक्षा जास्त गाण्यांना म्युझिक दिलेलं आहे. त्यांना बरेच पारितोषिके भेटले, सन्मान भेटलेत. ते म्हणजे काही महत्त्वाचे आहेत इथं संगीत नाटक अकादमी अवॉर्ड, संगीत कलानिधी पुरस्कार, युनेस्कोकडून महात्मा गांधी रौप्य पदक आणि राष्ट्रीय पुरस्कार सांगायचं झालं तर उत्कृष्ट पार्श्वगायक, उत्कृष्ट संगीत दिग्दर्शक आणि उत्कृष्ट शास्त्रीय गायक असे त्यांना राष्ट्रीय पुरस्कार पण भेटलेले आहेत. महाश्वेता देवी या कोलकातामधल्या सामाजिक कार्यकर्त्या तसेच त्या प्रसिद्ध लेखिकासुद्धा होत्या. त्यांचा जन्म ढाक्याचा आहे. त्यांनी कोलकाता विद्यापीठामध्ये इंग्रजी प्राध्यापक म्हणून कार्य केलेले आहे. पश्चिम बंगालमधल्या लोधास आणि शबर या जातींच्या पुनर्वसनासाठी त्या कार्यरत होत्या. त्यांनी अनेक पुस्तके लिहिलेली आहेत, तर त्याच्यापैकी जे महत्त्वाचे आहेत ते मी इथे मेन्शन केलेले आहेत. त्यातलं त्यांचं पहिलं पुस्तक आहे ते म्हणजे झाशी की राणी. हे सगळे पुस्तकं तुम्ही बघून घ्या. आणि एक महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या एका कथेवरती सुद्धा मराठी पिक्चर बनला आहे. तो पिक्चरचं नाव विचारू शकतात एक्झाममध्ये, तर तो पिक्चर आहे महादू. महादू हा मराठी चित्रपट 2014मध्ये प्रकाशित झाला होता. ओके, या चित्रपटामध्ये ॲक्च्युली एक कोरका जी एक मागास जमात आहे याच्यावरती ते आधारित स्टोरी आहे. ओके, तर इथं ते त्यांनी जे लिहिलेले पुस्तकं आहेत ते सगळे तुम्ही बघा, एक्झाममध्ये याच्यावरती क्वेश्चन बनू शकतो. तसेच त्यांना जे पुरस्कार भेटलेत त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे म्हणजे साहित्य अकादमी अवॉर्ड त्यांना भेटलेला आहे. तसंच पद्मश्री, ज्ञानपीठ, रेमन मॅगसेसे आणि पद्मविभूषण हे अवॉर्ड त्यांना भेटलेले आहेत. आणि एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक मॅन बुकर अवॉर्ड दिला जातो लेखिकांसाठी, तर अशा मॅन बुकर अवॉर्डमध्ये सुद्धा त्या नॉमिनेट झालेल्या होत्या. ओके, तर या सगळ्या गोष्टी तुम्ही व्यवस्थित नोट डाऊन करा. आपल्या या लेक्चरमधले शेवटचं व्यक्तिमत्व म्हणजे ज्येष्ठ अभिनेते ओम पुरी यांचं निधन 6 जानेवारी 2017ला झालं वयाच्या 66व्या वर्षी. त्यांचे हिंदी चित्रपट तर तुम्हाला बऱ्यापैकी माहिती असतीलच, इथं काही नावं आहेत ते तुम्ही नोट डाऊन करून घ्या. त्यांचे महत्त्वाचे म्हणजे इंग्लिश पिक्चर त्यांनी कुठले कुठले केले याच्यावरती क्वेश्चन बनवू शकतात. पहिला गांधी, त्यानंतर My Son the Fanatic, The Parole Officer, East is East, City of Joy, Patrick Swayze Wolf, The Ghost and the Darkness हे त्यांचे इंग्लिश पिक्चर. त्यांना बरेच पुरस्कार भेटलेत, त्यापैकी महत्त्वाचे मी इथं लिहिलेले आहेत ते म्हणजे त्यांना 29व्या राष्ट्रीय फिल्म पुरस्कारामध्ये अवरोहण चित्रपटासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेता आणि दुसरा म्हणजे त्यांना पद्मश्री भेटला 1990मध्ये. बरेच अवॉर्ड भेटलेत त्यांना, त्यातले हे सगळे महत्त्वाचे. आणि त्यांनी एक पुस्तक पण लिहिलं आहे एक, त्या पुस्तकाचं नाव आहे Unlikely Hero the Story of Om Puri. हा क्वेश्चन एक्झाममध्ये नाही येणार कारण त्या पुस्तकाच्या नावामध्येच ओमपुरी आहे, बट त्यांनी लिहिलेलं हे पुस्तक. ओके, तर मित्रांनो, तुमच्याशी एवढंच बोलायचं होतं या लेक्चरमध्ये. हे LECTURE कसं वाटलंय हे आम्हाला नक्की कमेंट करून कळवा. LECTURE आवडलं असेल तर त्याला लाईक करा आणि जर तुम्हाला वाटत असेल की मी असे करंट अफेअर्सचे लेक्चर्स आपण मंथली सिरीज सुरू करावी तर तसं कमेंट बॉक्समध्ये पण मेन्शन करा. तर जर तुम्हाला जर वाटत असेल की मी LECTURE सुरू करावे करंट अफेअरचे तरच आपण या करंट अफेअर सिरीज कंटिन्यू करू, नाहीतर आपल्या आपल्या सब्जेक्टकडे फोकस शिफ्ट करूयात. ओके, तर हे LECTURE कसं वाटले हे न विसरता कळवा. भेटूया पुढच्या लेक्चरमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.